Good morning, good morning, good morning. मी Somnath Pawar स्वागत करतोय आप- माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघूया आज आपल्याला कुठं भाडं मिळतं इथे. ओके, तर मित्रांनो आता आपल्याला भाडं लागलेलं आहे इथून विजयनगर नाशिकवरून आणि जेल रोडला राजराजेश्वरी मंगल कार्यालयाजवळ पवारवाडीला. तर आता प्लेटा न्यायचे आहे, सेंटरिंग प्लेटा, त्या आता त्या लोड करायला गाडी घेऊन चाललो आहे आपण. तर आता लोड करूया तिथं गेल्यानंतर. आता आपली गाडी लोड होती आता, हे बघा लोड होऊन राहिली गाडी आणि लोड झाली का निघू आपण. हे बघा लोड होती आहे गाडी आता आपली. लोड झाल्यानंतर डायरेक्ट जेल रोड. लाख रुपये पगार राहत होता ना जवळपास या पोलिसांना, लाख रुपये पगार राहतो, पण पाच पन्नासची अपेक्षा राहते आपल्याकडून.
डायरेक्ट डायरेक्ट मी तर डायरेक्ट कुत्रेच म्हणतोय मी त्यांना.
काय मस्त एवढा पगार असल्यानंतर काही गरज नाही ना हो.
एक सांगतो बरं का, एवढे ना हे यांच्या घरात सुख शांती कधी नाही.
हा ना, हा कसं काय राहील सांगा ना तुम्ही. शेवटी लोक तळतळूनच देतो ना.
मला बाबा घरामध्ये त्यांची डिलिव्हरी झाली, पोरग अपंगीच राहील, कुठं काहीच राहील, कुठं त्यांच्या घरात कॅन्सरच राहील, कुठं डायबिटीज, म्हणजे आजार चालू त्यांच्या घरामध्ये.
हा तेच ना,
सुखी आज नाही.
हा ना तेच ना. नाही असं नाही करायला पाहिजे.
ही ही नाही नाही ही जी चरबी कमावली ही लोकांची घामाची कमावलेली त्यांनी.
भरपूर पगार आहे ना हो, काही गरज नाही ना. तर शेवटी तळतळूनच देतो ना माणूस, तळतळ करूनच माणूस देतो ना.
हा,
आता काय दोन नंबर वाहून राहिलो आपण का काही का तीन माणसं बसवले, एकच माणूस पुढे बसवले, पट्टा लावेले मी, काय गरज आहे बुवा एवढं करायचं
आणि तो लयच रावण्या करायला लावला असता ना, दहा द्या वीस द्या, मी डायरेक्ट म्हटलं असतं एक काम करा तुम्ही दहा रुपये द्या, मी सकाळपासून चहा पिलो नाही.
नाही. असं ते काय ते आपण असं बोलायचं भाऊ भाऊ भाडे आहे काय, त्यांच्याकडे डोकं लावू नये पण मग गुन्हा आहे. ते काय करतात माहिती काय करते ते, ते फक्त फोटो काढतात गाडीचा, <coughs> गाडीचा फोटो काढतात, काही कलम लावून देतात आणि आणि ऑनलाईन पाठवून देतात. आजकाल ऑनलाईन पाठवतात, म्हणजे झकमारी आपल्या पाचशे हजारची झकमारी होती जर आपण काही चुकीचं बोललो तर.
हा,
ते काहीच करते नाही, फक्त फोटो काढून कलम टाकून द्यायचा. त्याच्यापेक्षा बोलायचं नाही भाऊ, बोन इथं भाडे
त्या नियमात नियमात सापडलो, काही चुकीत सापडलो मग गोष्ट वेगळी, पण सगळं व्यवस्थित क्लिअर आहे आम्ही.
तुम्हाला नक्की देईल. हा काही चुकीचं सापडलं काही दोन नंबर माल भरला कुठे दोन माणसाने एकच माणूस बसेले, पट्टा लावेले मी,
मग तुमचा नियम तोडला तर नियमाच्या बाहेर गेलो आम्ही.
तेच ना. भंगार लोक एकदम. एवढा पगार असून असं करणं चुकीचं आहे एकदम.
आईला
शनिवारमुळेच लाईट बंद आहे, दुसरं काय नाही. येणार माणूस आहे. आता सिग्नल काय किती खरं, एवढं शहाणा माणूस आहे. <laughs> एवढी गर्दी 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 सिग्नलला, विजय ममताच्या सिग्नलला एवढी गर्दी पहिली वेळ पाहिली मी. <laughs> लागला टाकळी रोड.
त्या शाली मारलं तर ते पार्किंगला जरी मोटरसायकल लावलं तरी ते घेऊनच हिंडत राहते पायी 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 पायी.
हां हा हो बरोबर बरोबर.
ते गाड्या लावायच्या कुठं पार्किंगला?
आणि गाड्या इतक्या वाढल्या आता,
लोकसंख्याच खूप वाढलेली.
आणि महानगरपालिकेने पार्किंगची सोय केली. पहा आता उलटा
मग
किती येळापणा आहे आता
अहो, एका घरामध्ये चार मोटरसायकली,
प्रत्येकाच्या. हा एका घर बरोबर आहे, जेवढे माणसं जेवढे माणसं तेवढ्या बरोबर आहे.
आईला गाडी, पोराला गाडी, पोरीला गाडी, बापाला गाडी.
घरामध्ये जेवढे माणसं तेवढे फॅ मोटरसायकली.
हा, आणि फोर व्हीलर तर वेगळी, म्हणजे पाच गाड्या तुमच्या एका घरात.
<laughs> हा तेव्हा मग आता ते गर्दी नाही होणार सिटीमध्ये गाड्या घोड्यांची, तर काय होणार आहे.
सांगा आता.
आणि म्हणून हे ट्रॅफिक.
मग.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो इथं जिथं आपल्याला प्लेटा खाली करायच्या आहे. तर आता प्लेटा खाली करूया आपण. आता आपली गाडी खाली राजराजेश्वरीला, आता गाडी खाली होती आपली. आता बघा प्लेटा खाली होत आहे. गाडी खाली झाली की निघूया परत राणा प्रताप चौक. तर आता आपलं आपली गाडी खाली झालेली आहे आणि हे बघा गाडी खाली झाली आता आपली. तर आता आपण निघूया नाक्यावरती. ओके, आता हा जो येतोय हा उपनगरचा इंदिरा गांधी चौक. इथं सिंधी कॉलनी आहे. पूर्वी इथं सिंधी वसाहतच होती.
ज्यावेळेस आपली देशाची फाळणी झाली त्यावेळेस पाकिस्तानवरून जे सिंधी लोक होते सर्व ते इथं आले आणि त्यांना ते निर्वासित म्हणून इथं आले आणि त्यांना ह्या उपनगरमध्ये त्यांच्यासाठी एक कॉलनी बांधली गेली गव्हर्नमेंटतर्फे आणि त्यांना इथं स्थायिक केलं गेलं. तर पूर्वी हे इथं सिंधी कॉलनीच होती संपूर्ण. आता भरपूर लोकांचे आ- सर्व समाजाचे लोक आता इथं राहतात आणि खूप डेव्हलप झाला आता उपनगर. तर हे उपनगरमधून जातोय आपण. उपनगरमधून आता नाशिक रोड, नाशिक जो हायवे ज्याला आपण पुणा रोड म्हणतो त्याला आता आपण जॉईंट होऊन जाऊ. आता पुणा रोडवरला पुणा रोडला आता टच होऊन जाऊ आपण. हे आता उपनगरचाच भाग आहे हा पण. आणि बस आता आपण पुन्हा नाशिक हायवेला लागून जाऊ. आता तो बघा जो समोर दिसतोय ना, समोर दिसतोय तो पुणा रोड लागेल आता. हे बघा आता हा उपनगर चौफुली आहे पुणा रोडवरची. किती मस्त हिरवं हिरवं आहे. पाऊस नुकताच पडलाय, आज सकाळपासून पाऊस पडतोय, पण वातावरण एकदम छान झालेलं आहे, मस्तपैकी थंडगार वातावरण झालेलं आहे आणि झाडं एकदम हिरवीगार दिसत आहे, मस्त एकदम. उजव्या बाजूला जे दिसतंय ना हे गणपती मंदिर आहे, विघ्नहरण गणेश देवस्थान, प्रसिद्ध मंदिर आहे. आता हे आपण वडाळ्या गावातून चाललोय आता, म्हणजे वडाळ्या गावाच्या बाहेरून जो रोड आहे त्या रोडने चाललोय आता आपण. इंदिरानगर चौफुली आता ही सिग्नल पडलेला आहे त्यामुळं थांबतोय थांबलोय आपण. सिग्नलची वाट बघतोय, सिग्नलची वाट बघतोय आपण. आणि अजून टाईम आहे, अजून अर्धा मिनिट टाईम आहे अजून. तर बस आता सिग्नल पडेल आता आणि हिरवी लाईट लागली की आपण निघूया.
तर मित्रांनो, आता आपण जेल रोडवरून भाडं खाली करून आणि आता नाक्यावरती, राणा प्रताप चौकाच्या नाक्यावरती पोहोचलेलो आहे. तर आता हा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकीचं वाटलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला, ओके.